नमस्कार. आपण महिलांच्या फेवरमध्ये कशा पद्धतीने कायदे आहेत हे पहिल्या पार्टमध्ये पाहिलो. दुसऱ्या पार्टमध्ये पुरुष आयोगाची मागणी कशासाठी त्या ठिकाणी आलेली आहे आणि आता ह्या तिसऱ्या पार्टमध्ये आपण हे पाहणार आहोत की एका महिलेकडनं कायद्याचा गैरवापर करून मेंटेनन्ससारखी केस, हुंड्यासारखी हुंड्याबळीसारखी केस, हुंड्याच्या मागणीसारखी केस, तीनशे सातसारखी केस, जेव्हा कौटुंबिक हिंसाचारसारखी केस ज्यावेळेस एका पतीकडल्या कुटुंबावर केल्या जाते, त्या कुटुंबामधील पूर्ण महिला, ती बहीण असेल, भावजय असेल, सासू असेल, ह्या सगळ्यांनावर पण त्या ठिकाणी केल्या जाते. त्या पण एक महिला आहेत. म्हणजे एका महिल महिलांच्या संरक्षणासाठी जे कायदे बनवण्यात आलेले आहेत त्याचा गैरवापर करत असताना दुसऱ्या कुटुंबातील पुरुषासह पूर्ण महिला पण त्या ठिकाणी सफर केल्या जात आहेत आणि पीडित होत आहेत, भोग भोगल्या जात आहेत. एक खोटी केस केल्यानंतर त्या कुटुंबातील त्या पतीची आर्थिक, मानसिक व शारीरिक तर शोषण केल्याच जाते, त्याचबरोबर त्याच्या कौटुंबिक पण सगळ्यांवर पण त्या ठिकाणी केसेस, खोट्या केसेस करून त्याला पूर्ण कुटुंबाला वेडीस धरल्या जाते. मोठ्या प्रमाणामध्ये केसेसचं प्रमाण आहे, परंतु कन्व्हिक्शन रेट जर पाहता नगण्य आहे. या सर्वाचा विचार करून कायदेमंडळाने सध्याच्या परिस्थितीची मागणी म्हणून निश्चितच पुरुष आयोग त्या ठिकाणी स्थापन करावं आणि जेंडर न्यूट्रल कायदे त्या ठिकाणी बनवावेत, जेणेकरून कायद्यांचा गैरवापर त्या ठिकाणी निश्चितच थांबेल. धन्यवाद.